नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजोळ काल, आज आणि उद्या या विशेष मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजोळ म्हणजे खरं तर प्रेम, आजोळ म्हणजे स्वप्न, आजोळ म्हणजे सौख्य. आणि हे स्वप्न आजवर अनेकांनी पाहिलं, जे स्वप्न आता सत्यात उतरतंय. मात्र तो प्रवास नेमका कसा होता हे आपल्याशी काही मंडळी शेअर करणार आहेत. तर बघूया या मालिकेतला हा पहिला व्हिडिओ.
परिवाराला सुरुवात अशा तऱ्हेने झाली की आपण सगळेजण नामस्मरण करतच होतो. मग एकमेकांच्या ओळखीने ते झालं, अरे तू स्वामींचं करते, मी पण स्वामींचं करते. मग स्वामींचे असे प्रत्येकाला आपले अनुभव येतच असतात. मग त्याविषयी भरभरून बोलणं होत राहिलं एकमेकांशी. तर आपल्याला स्वामींबद्दल प्रेम आहे, आपल्याला अनुभव आले, तर मग ते आपण इतरांना सांगून किंवा असे आपल्यासारखी जी सेवा करणारी माणसं आहेत, मग आपण त्याचा एक ग्रुप करून आपण नामस्मरण चालू करूया, अशी एक संकल्पना डोक्यात आली. मग आम्ही प्रत्येकाच्या घरी असं नामस्मरण करत होतो आणि तेव्हा फक्त 4-5 जणच होतो. पण नंतर काय झालं, प्रत्येकाला असं कळत गेलं की हा ह्यांचा एक छानसा ग्रुप आहे, नामस्मरणाचा आहे. असं तर आपण घरात करत असतो, पण सामूहिक नामस्मरणाचं जे महत्व आहे तेही सगळ्यांना कळत गेलं. मग एक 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 प्रत्येकाच्या ओळखीने असे येत गेले आणि मग नंतर तो असा परिवार जोडला गेला ना की तो खूप मोठा परिवार झालाय. आणि कसं असतं ना, आपले रक्ताचे जे नातेवाईक असतात ना ते सुद्धा मग नंतर फिके पडतात. इतका हा परिवार जोडला गेला आमचा. मग आम्ही विचार केला, आता आपण इतके जण आलो आणि प्रत्येकाला असं वाटायचं की आपण समाजाचं एक देणं आहोत, तर आपण समाजासाठी काहीतरी करू. आता मला कितीतरी वाटलं तर मी एकटी काही करू शकत नाही. परिवारातलीच अशी कितीतरी माणसं होती की ज्या त्यांनाही वाटायला लागलं, हा चला आपण समाजासाठी सुद्धा काहीतरी करू. मग नुसतं नामस्मरण करणं, भजन करणं, त्याच्यापेक्षा आपण एक एक उपक्रम करत गेलो तर असं आम्ही ठरवलं. आणि मग प्रत्येकजण त्या गोष्टीला तयार होत गेला आणि मग सगळेजण मिळून एक उपक्रम आम्ही असं करत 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 गेलो, म्हणजे जेणेकरून आपण एक समाजाचं ऋण पण आहोत. अशा तऱ्हेने त्याच्यात प्रत्येकाचा समावेश, म्हणजे आपण म्हणतो ना फुल आणि फुलाची पाकळी किंवा एक छोटासा खारीचा वाटा, तर एकटं तर करणं शक्य नसतं. त्याच्यामुळे प्रत्येकजण आम्ही उत्साहाने हे कार्यक्रम करत गेलो. आणि हा एक उद्देश त्याच्या मागचा होता की नुसतंच नामस्मरण नाही, हे नाही, तर आपण काहीतरी समाजाच्या दृष्टीने करू. हा नंतर हेतू एक त्याच्यामधून निर्माण झाला. अशी कितीतरी लोक असतात की ज्यांना कोणीच नसतं, जी रस्त्यावरती अशी बसलेली असतात, थंडीमध्ये कुडकुडत असतात किंवा शाळांमध्ये काही उपक्रम करायचे असतात. तर आम्ही मग ते तसे उपक्रम शोधत गेलो. आणि खरंच कोणाला त्याची गरज आहे, आपली गरज कोणाला आहे, की सगळ्यांकडे सगळ्यां असताना त्यांना देणं महत्त्वाचं नसतं, पण ज्याला काहीच नाही आणि आपण छोटंसं काही दिलं तरी तो एक आनंद असतो. असे सगळेजण एकत्र येऊन प्रत्येकाच्या कल्पनेतून हा इथे एक उपक्रम केला तर चालेल का, तिकडे केला तर चालेल का, तर त्याच्यावर आम्ही नामस्मरण भजन वगैरे झाल्यानंतर त्याच्यावर चर्चा करायला लागलो उपक्रमावर आणि त्यातून मग उपक्रम पण आम्ही करायला लागलो. अशा रीतीने हा स्वामी तारक परिवार आमचा स्थापन झाला.
आणि आज खूप जण त्याच्यामध्ये जोडल्या गेले आणि ही सगळी कृपा आपल्या स्वामींचीच आहे. अशक्य ते शक्य करतील स्वामी.
सुरुवातीला मला गिरनार यात्रेसाठी म्हणून बोलावलं गेलं. ते गिरनार यात्रा, मग कर्दळीवन आणि त्याच्यानंतर नामस्मरण, सामूहिक नामस्मरण जसं या म्हणाल्या तसं त्या आम्ही करत गेलो. त्यातून एक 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 आम्हाला त्याच्यातनं जे सामूहिक नामस्मरणाचा जो आनंद जे काय असतो तो मिळायला लागला. त्यातनं उत्साह, त्यातून मग गरजू लोकांना, हे अनाथ आश्रमातील मुलांना शाळेचे गणवेश ते द्यायला लागले. तर त्याच्यानंतर मास्क किंवा त्यांना चादरी किंवा त्यांना जे शैक्षणिक वस्तू, हे सगळे उपक्रम जसं म्हणाले तर त्याप्रमाणे राबवत गेले. त्याच्यात सहभागी आम्ही होत गेलो. आणि हळूहळू नंतर मग एक दिवस मानसीताई म्हणाल्या की त्यांची जी जमीन आहे चिपळूण येथे, तिथे एक वृद्धाश्रम करायचा हे आहे, त्यांचा मानस आहे, तर त्याच्यासाठी का ते एकट्याने होणारं काम नाहीये. आणि मग आम्ही असा विचार केला की आपल्या एकट्याकडून काहीच असं होत नाही, आपण आपलं घरातलं करतो, पूजा करतो. मग असं वाटायला लागले की असं त्यात भाग सहभागी झालं तर आपल्या हातूनही चांगलं काम काहीतरी घडतंय, सेवा जी आपण एकटे करू शकत नाही. आणि मग आम्ही तिकडे गेल्यानंतर ते तिकडे वृद्धाश्रम म्हणजे आजोळ नावाने स्थापन करायचं असं ठरलं. नंतर मठ उभारणी व्हायला लागली आणि म्हणजे जेणेकरून कसं आहे की त्यांचं भजनात याच्यात रममाण होतील. आणि हे सगळे ते मानसीताईचे उपदेश ऐकून असं वाटलं की नाही, ते काहीतरी व्यवस्थित होत आहे, म्हणजे त्या दृष्टीने आपल्या हातूनही सेवा एक होते. आणि मग आम्ही त्या गोष्टीने प्रेरित होऊन मग त्या सगळ्या उपक्रमात भाग घेऊन मग वृद्धाश्रमाचे एक इच्छा होऊन आम्ही तिथे त्या परिवाराला सहभागी झालो. काहीतरी आपले प्रारब्धातले भोग असतात, दुःख असतात, की ते म्हणजे स्वतःचा अनुभव असं सांगत की त्यावेळेला आपल्याला वाटतं आपण एकटेच आहोत की काही नाही, आपण नुसतं घरातल्या घरात दुःख करत राहतो. पण ह्या परिवारात सहभागी झाल्यापासून म्हणजे ते आपलं दुःख कधी मागे पडलं, आपण कधी याच्याशी जोडले गेलो हे म्हणजे कळलं नाही. हळूहळू असं वाटलं अरे आपलं कधीच म्हणजे दुःख संपलं, ते जी त्याची तीव्रता आहे ती जाणवलीच नाही असं. आणि शेवटी ही स्वामी कृपा, स्वामी कृपेमुळे आम्ही ह्या परिवाराशी जोडले गेलो हेही एक आहे की त्यांची कृपा होती म्हणूनच आम्हाला मानसीताईसारखं हे परिवार मिळाला, स्वामी परिवार. आणि आता तर खूप भक्तगण आहेत, खूप भक्ती आहे सगळ्यांची, त्यामुळे खूप बरं वाटतंय आणि असंच सर्व हे करत राहावं अशी इच्छा आहे.
श्री माधव व मानसीताई यांना सर्व श्रेय जातं या संदर्भातलं.
कारण काय, त्यांनी जर हे मनात घेतलं नसतं तर चिपळूणची जमीन असून सुद्धा या ठिकाणी त्या ठिकाणी ते सगळं जे प्रोजेक्ट काम होतं ते आपल्याला जमलं नसतं. ते तेथे स्थायिक झाले व त्यांनी ते सर्व समर्पण केलं म्हणून ते झालं असं मला वाटतं.
सुरुवातीला ती जी जमीन होती ती अशी ओबड धोबड डोंगरासारखी, म्हणजे तिथे बांबू किंवा आपली गावठी झाडं झुडपं ही होती. मग जेव्हा हे करायचं ठरवलं, ही संकल्पना डोळ्यासमोर आली की त्या जमिनीचा आपण असा काहीतरी उपयोग करू, काय करणार, मग वृद्धाश्रमाची एक संकल्पना डोळ्यासमोर आली. पण तिथे गेल्यावर जे बघितलं की सगळा डोंगर डोंगरच आहे, इथे आपण हे उभं करायचं ठीक आहे, पण हे खूप कठीण गोष्ट आहे, खूपच कठीण होती. ते आधी सगळं साफ करणं आलं आपल्याला, आपण नुसतं स्वप्न बघतो पण ते सत्यात आणण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. पण परिवारात नंतर जी माणसं जोडली गेली ना सगळी, त्यांनी तिथे येऊन जी कष्ट मेहनत आणि जी स्वामी सेवा केली आहे ना त्याला तोडच नाही. म्हणजे मला तर कधी कधी असं वाटतं ना की ही सगळी माणसं कदाचित हे स्वप्न सत्यात साकार करण्यासाठीच या परिवाराशी जोडली गेली होती काय, कारण पूर्ण ओबड धोबड ते सगळं होतं आणि खूपच प्रश्न आमच्या समोर त्यावेळेस डोळ्यासमोर उभे केलेले होते की आता हे करणार आपण कसं करणार. पण प्रत्येक जण यायचा, आपली स्वतःची कल्पना सांगायचं, आपण असं केलं तर, आपण असं केलं तर. म्हणजे पूर्वीचं जे आजोळ म्हणजे ती पूर्वीची जी झाडी झुडपं असणारी जमीन आणि आत्ता येऊन तुम्ही भेट दिली त्या ह्याला, तर ते बघितल्यानंतर तुम्हालाच प्रश्न पडेल की हे साकार कसं केलं यांनी. तर ती स्वामी कृपा तर आहेच. आणि ही जी माणसं आहेत आपलेपणाने स्वतः येऊन वेळ, आता ही सगळी माणसं सर्व्हिस करणारी, नोकरी धंदेवाली आहेत, तरी पण त्याच्यातून वेळात वेळ काढून येऊन जी सेवा करतात ना त्याला तोडच नाही. म्हणजे असं वाटतं की स्वामींनी ही माणसं या कामासाठीच आपल्याला सहकार्य करायला किंवा मदत करायला, स्वामी सेवा करायला ही इथे आलेली आहेत. आणि त्यांची धडपड बघितली ना तर कळतं आपण एकटे काहीच नाही करू शकत. हे जे स्वामी आपल्यासाठी लोक पाठवतात आणि ती त्यांनीच पाठवली, आम्ही तर कुठे शोधायला नाही गेलो की काय नाही, एकेकाकडनं कळत गेलो आणि ती आम्हाला अशी जॉईन झाली ती लोक. पण आज असं म्हणू ना की असं वाटतं ह्या सगळ्या लोकांकडे बघून की आपण ह्यांना खूप जन्म ओळखत आहोत आणि त्याच्याशी आपण म्हणतो ना की स्वामींबरोबर असलेली काही माणसं असतातच आणि ती अशा रूपाने एकत्र येतात. तर त्यांच्याशिवाय हे खूप कठीण होतं. म्हणजे मानस आमचा असला तरी कष्ट या सगळ्यांचेच आहेत. त्याच्यामुळे आजोळ ही संकल्पना व्यक्तिगत नसून आजोळ हे सगळ्यांचं मिळून तिथे साकार होतोय. कारण प्रत्येकाच्या डोळ्यात तुम्ही बघाल ना येऊन तिकडे, तर प्रत्येकाच्या डोळ्यात एकच स्वप्न आहे आणि एकच धडपड आहे, अरे हे कसं उभं करायचंय. मग त्याच्यासाठी कोणी कसलीही मदत करायला तयार होतं आणि आपलेपणाने कोणाला सांगावं नाही लागत, अरे तू हे कर रे, ते कर रे. प्रत्येक जण आपलं आता आपलं घर उभं करायचं त्याच्यासाठी आपण जी धडपड करतो तीच प्रत्येकाची धडपड ही आजोळसाठी आणि ही स्वामी कृपाच आहे. म्हणजे आपण असं म्हणू की हे सगळे आले ते स्वामी दूत म्हणूनच आपल्या इथे कार्यासाठी आलेले आहेत.
केतकीताईंनी सांगितलं त्याप्रमाणेच खूप झाडी होती आणि तिकडे 5-7 जण आम्ही होतो. आता कुदळ फावडी घेऊन ती झाडं आम्ही तोडली. सुरुवातीला आम्ही आमच्या पद्धतीने तोडली की आम्हाला त्यातलं काही कळत नव्हतं, पण एक ती जमीन साफ करायची, बांबूची झाडं बाजूला काढली आणि एक छोटीशी कुटी उभी तर केली स्वामींच्या नावाने की तिकडे स्वामींचे मठ होईल ह्या भावनेने. आणि ते तिकडे बांधलं आम्ही, काठ्या उभ्या केल्या, त्याच्यावर झेंडा लावला, असं एक जागा ती निर्माण केली. पण तिथे जी झाडी ती सगळी होती ती साफ करायला एक 7-8 जण होती, पूर्ण परिश्रम करून अगदी व्यवस्थित आनंदाने स्वतःच्या याने केली, ती साफ केली. म्हणजे तेव्हा खूपच वेगळं होतं आणि आता गेल्यानंतर वाटतं की अरे केवढी मोठी जमीन आणि केवढी स्वच्छ झाली आहे व्यवस्थित. कारण त्यावेळेला असं वाटत होतं की इथे कसं होणार आहे, काय होणार आहे आणि कोण येणार आहे. पण खरंच स्वामींच्या भक्तीच्या ओढीने जे लोक आली जमली त्या सर्वांनी इतकं आता श्रम घेऊन ते आता वेगळंच रूप झालं.